नमस्कार, तुम्ही पाहतात आरोग्यदूत न्यूज. पाचोरा शहरातील दोन मोटरसायकली अज्ञात चोरट्यांनी केली पसार. पाचोरा शहरातील हनुमान नगरातील राजेंद्र अहिरे यांची मोटरसायकल क्रमांक एम एच एकोणावीस डी एस सत्याहत्तर एकसष्ट ही मोटरसायकल जारगाव, तालुका पाचोरा येथून घरासमोरून गायब करण्यात आली. या घटनेनंतर पाचोरा शहरातील कालिका नगर येथून एकोणावीस सात दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेबारा नंतर होंडा युनिकॉर्न सदर गाडी क्रमांक एम एच सेहेचाळीस ए बासष्ट त्रेचाळीस ही सुद्धा अज्ञात व्यक्तीने चोरी करून पोबारा केला आहे. सदर पाचोरा शहरातील मोटरसायकल चोरीचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत असल्याने ही चिंतेची बाब असून चोरी करणारी टोळी तर सक्रिय झाली असेल अशीही चर्चा सुरू आहे. तरी प्रशासनाने प्रमुख चौकातील सीसीटीव्ही कॅमेरे चालू करण्यात यावे अशी चर्चा नागरिकांमध्ये होत आहे, जेणेकरून चोरीचे प्रमाण कमी होतील. बाजार करण्यासाठी आलेल्या नागरिकांना गाड्या कुठे लावायच्या अशी मनात भीती निर्माण झाली आहे. पोलीस प्रशासनाने रात्रीचे गस्त वाढवावी अशी ही जोरदार चर्चा सुरू आहे. आरोग्यदूत न्यूज पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.